नमस्कार मित्रांनो, आज आपण खरा श्रीमंत कोण या विषयावर संवाद साधणार आहोत. मित्रांनो, व्यवहार व्यवसाय यशस्वी करण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध असतात, कुमार्ग असतात, सुविद्य म्हणजे योग्य मार्ग असतात. अनेक मार्गांनी लक्ष्मी कमवता येते, पैसे कमवता येत असतात, परंतु त्यामध्ये श्रीमंत व्यक्ती कोण असं जर म्हटलं जाईल किंवा असं म्हटलं तर जो धर्माने, कर्माने, शास्त्रनीतीने अवलंबन करून त्याच मार्गाने म्हणजे सुविद्य मार्गाने धन कमवतो तोच खरा श्रीमंत असतो. व्यवहार व्यवसाय यशस्वी करण्यासाठी अनेक मार्ग उपलब्ध असतात, पण खरी श्रीमंती कशाला म्हणतात? जे धर्मानुसार, जे कर्मानुसार मार्ग अवलंब करून सुविद्य चांगल्या मार्गाने पैसा कमवतो तोच व्यक्ती खरा श्रीमंत असतो. आणि सुविद्य मार्गाने, चांगल्या मार्गाने येणारी लक्ष्मी ही टिकणारी असते. आणि त्याही पुढे त्या मार्गाने धन संपत्ती जे काय तो कमवतो त्याने काय होतं तर पितृदेव संतुष्ट पितृलोकी. आपण चांगल्या मार्गाने, सुविद्य मार्गाने जेव्हा धन कमवू तेव्हा आपले पितृदेव आपल्यावर संतुष्ट होतात, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात की आपल्या कुळामध्ये धर्मानुसार चालणाऱ्या व्यक्तीं त्याचा अवलंबन करून उत्तम धन कमवतोय, पण तो कुठल्या मार्गाने तर शास्त्र धर्म रीतीने चालून पैसे कमवतोय, याचा आनंद पितृदेवांना होत असतो आणि पितृलोकात त्यांना आनंद होत असतो जो धर्मानुसार कमवतो. आणि असभ्याचरणे, कुमार्गाने, असभ्य आचरणाने दुसऱ्याचं लुबाडून, दुसऱ्याचं नुकसान करून जे काही धन कमवलं जातं ते अवलक्षण असतं. आणि असभ्य आचरणातून निर्माण होणारं धन काय करतं तर आपलं अधपतनाला कारणीभूत ठरणारा धन पैसा कुठला असेल तर तो असभ्य आचरणातून कुमार्गाने कमवलेलं धन हे तात्कालिक समाधान देणारं असलं तरी ते मूळ आपल्या अधपतनाला कारणीभूत ठरत असतं. म्हणून अनेक मार्ग जरी या विश्वात उपलब्ध असले तरी धर्मानुसार, धर्माने नीती नियम. आता धर्म म्हणजे काय? व्यवहार व्यवसायामध्ये जे काही आपलं कर्म आहे, जे प्रामाणिकपणा आहे त्याला अनुसरून कर्म करणं याला व्यवहार धर्म म्हणतात. तो व्यवहार धर्म सांभाळून जो धन कमवेल तो उत्तम धनिक होईल. आणि जो अधपतनाकडे नेणारं धन कुठलं, जे अवलक्षण असतं, जे कुमार्गाने कमवलेलं असतं ते अधपतनाकडे नेणारं असतं. मग ते कसं ठरवायचं तर आपली शास्त्रनीती, कर्मयोगाची नीती काय आहे, व्यवसाय व्यवहाराला अनुकूल वागणं कसं आहे यावर आपल्या व्यवसायाचं यश ठरत असतं. यशाचे मार्ग कुठे असतात तर शास्त्रनीती, कर्मयोगनीती, व्यवहार व्यवसाय प्रामाणिकपणे कसा करावा, काय अनुकूल आहे काय प्रतिकूल आहे याचा विचार करून जो वागतो त्याला यशाचा मार्ग मिळतो. आणि व्यवहार व्यवसायाचं व्यवधान पाळणं त्याला म्हणतात, ते पाळलं जात असतं. आणि मग आजच्या युगामध्ये कमी कालावधीत श्रीमंत व्हायचं असतं, त्याला मार्ग कुठला तर सोपा मार्ग, शॉर्टकटचा मार्ग निवडला जातो. पण मग त्याला तो मार्गामध्ये धर्मशास्त्र किंवा धर्माने कमवणं हे सोडलं जातं आणि मग कुमार्गाने लवकर श्रीमंत व्हावं या प्रक्रियेमुळे काय होतं तर नाशाच्या जवळ व्यक्ती जात असतो. आणि मग एवढं सगळं घडत असताना जेव्हा श्रीमंत व्यक्ती कोण असा प्रश्न उभा राहील तर त्याचं उत्तर एवढंच आहे, श्रीमंत तोची जो धर्म सावरून कमवी. व्यवहार व्यवसाय धर्म सांभाळून सावरून जो काही वित्त संपत्ती कमवेल तोच खरा श्रीमंत. म्हणून धर्मानुसार तुम्ही जे काही धन कमवणार, पैसा कमवणार, संपत्ती कमवणार, तीच खरी श्रीमंती असते आणि तीच श्रीमंती मानली पाहिजे. म्हणून आणि तीच व्यक्ती मग त्या धर्मानुसार कमवलेल्या धनाचा उपभोग घेऊ शकते अगदी मनमोकळेपणाने, कारण त्याला माहिती आहे आपण हे धन हे धर्मानुसार कमवलेलं आहे, त्याचा उपभोग घेताना त्याला आनंद प्राप्त होतो. नाही तर कुमार्गाने मिळवलेली धन संपदा कितीही असली तरी व्यक्तीच्या अंतरंगामध्ये राहतच की आपण हे वाईट मार्गाने कमवलेलं आहे, ते शैल्य मनात राहतं, त्याने मग त्या श्रीमंतीची पूर्ण उपभोग घेता येत नाही. म्हणून विषय इतकाच की धर्मानुसार तुम्ही कर्म करा, त्यानुसार तुम्ही धन कमवा, म्हणजे तुम्ही खरे श्रीमंत व्हाल आणि खरे श्रीमंत असाल. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की प्रतिसाद द्या. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू. नमस्कार.